गोरगरीब आणि पात्र रेशन कार्ड धारकांना राज्य शासनाच्या वतीनं सणासुदीच्या निमित्तानं आनंदाचा शिधा देण्यात येतोय. गणेशोत्सवानिमित्त आनंदाचा शिधा देण्यात आला. हातकणंगले तालुक्यातील रांगोळीमधील पात्र रेशन कार्ड धारकांना 100 रुपयात आनंदाच्या शिधाचं वाटप करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील रांगोळी इथं शेतकरी विकास शेतीमाल सहकारी संस्थेच्या रास्तभाव दुकानातून पात्र रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा वाटप करण्यात आला. राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत अनेक कुटुंबांना शिधा मिळाल्यानं समाधान व्यक्त होत आहे. जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण, प्रांताधिकारी मौसमी बर्डे चौगुले, तहसीलदार अभिजित बेल्हेकर, पुरवठा अधिकारी चंद्रकांत काळगे यांच्या मार्गदर्शनाखाली रांगोळी इथल्या शेतकरी विकास शेतीमाल सहकारी संस्थेला नवीनच रास्तभाव दुकान मंजुरी देण्यात आली आहे. या नवीन दुकानात आनंदाचा शिधा वितरित करण्यात आला. यावेळी सनतकुमार दायमा, विजय माने, पिंटू देसाई, तानाजीराव घोरपडे, मुबारक शेख, माजी सरपंच बापू मुल्लाणी, प्रवीण शेट्टी, संतोष कमते, रणजित देवणे उपस्थित होते.